महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन सध्या थांबलेलं आहे, त्यांनी उपोषण जे आहे मागे घेतलेलं आहे. आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलेलं आहे, बाळासाहेब आंबेडकर नेमके मनोज जरांगेबद्दल काय म्हणतात, त्यांची भूमिका अशी आहे, जर मनोज जरांगेंनी या निवडणुकीमध्ये उमेदवार उभे केले नाही तर ते शरद पवारांचे माणूस ठरतील अशी भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहे. म्हणजे एकूणच काय शरद पवारांची भूमिका असेल, बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका असेल आणि मनोज जरांगेंची भूमिका असेल, या तीन नेत्यांच्या भूमिका नेमक्या काय असणार आहेत, याच्यावर बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका काय असणार आहे, नेमकं जरांगे पाटलाचं आंदोलन चालवतंय कोण, या सर्व प्रश्नांची उत्तरं बाळासाहेब आंबेडकरांच्या मुलाखतीत दिलेली आहेत. नेमकी ही उत्तरं काय आहेत, नेमके ही प्रश्न काय आहेत, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि अशा प्रसंगी जिकडे तिकडे आघाड्यांचं राजकारण सुरू आहे, परंतु याच प्रसंगी आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांचा जो वोट बेस आहे, यांचा जो मतदार आहे तो निर्णायक मतदार आहे. ज्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर जातील त्या ठिकाणी प्लस होईल आणि त्या ठिकाणी सत्ता येण्याची दाट शक्यता असते. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या मताचा स्ट्राईक रेट जास्त होता आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला मते कमी पडलेली होती. अशा प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचं खच्चीकरण झालंय का हा प्रश्न पडतो. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत, लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, या प्रतिक्रियावरून सिद्ध होतं की लोकसभेच्या निवडणुकी निवडणुकीच्या वेळी ज्या पद्धतीने काँग्रेसने संविधान बदलाचं नरेटिव्ह तयार केलेलं होतं, इकडे संविधान बदलाची भीती दाखवलेली होती, भाजपची भीती दाखवली होती, या भीतीपोटी लोकांनी मतदान दिलं होतं, अशी देखील भूमिका काही लोकांची आहे, काही लोकांचं असं मत आहे. आणि मग अशा प्रसंगी मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन, बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी यांचा काय नेमका फायदा या, या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये होणार आहे हे खरं तर पाहण्यासारखं असणार आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नांवरती कुठलाही मराठा नेता ठामपणे बोललेला नाही किंवा कुठल्याही मराठा नेत्यांनी मराठा आरक्षणाचं ठाम समर्थन केलेलं नाही. बाकी नेत्यांचं जाऊ द्या, ज्यांच्या नावानं महाराष्ट्राचं राजकारण चालतं असे शरद पवार साहेब देखील त्यांनी देखील ठाम भूमिका या आरक्षणाच्या संदर्भाने घेतलेली नाही. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर म्हणतात, सुरुवातीला बाळासाहेब आंबेडकरांनी काही भूमिका मांडलेल्या होत्या की शरद पवारां शरद पवारच हे जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहेत असा संशय बाळासाहेबांनी व्यक्त केला होता. ते म्हणतात की या निवडणुकीमध्ये जर मनोज जरांगे पाटलांनी आपले उमेदवार उभे केले नाहीत तर मनोज जरांगे हे शरद पवारचे माणूस ठरतील. कारण याच्या आधी अनेक नावं ही मनोज जरांगेंच्या पाठीशी कोण कोण आहे हे आलेले होते. सुरुवातीला आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांचं नाव आलं होतं, त्यानंतर एकनाथजी शिंदे यांचं नाव आलं होतं आणि आज शरद पवार यांचं नाव येतंय की मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या पाठीमागे शरद पवार आहेत असा आरोप देखील मीडियामधून आणि लोकांमधून होत असतो. आणि मग हा आरोप जर खरा ठरला खरा ठरणार असेल, जर मनोज जरांगेंनी उमेदवार दिले नाही, महाराष्ट्रभर निवडणुका लढल्या नाही तर त्यांच्या पाठीमागे खरंच शरद पवार आहेत हे सिद्ध होईल असं मत, स्पष्ट मत बाळासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलं आहे. शरद पवारच त्यांना चालवत आहेत असं देखील लोक म्हणतील, असा देखील लोक निकष काढतील असे बाळासाहेब आंबेडकर म्हणत आहेत. आणि मग आपल्या लक्षात येतं की आज मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात चिघळलेला असताना या प्रश्नांवरती कुठलाच नेता काही बोलायला तयार नाही. परंतु आज काल परवा मात्र शरद पवार साहेबांनी जो काही पाठिंबा दिला, परंतु त्यातही पवार साहेबांनी स्पष्ट अशी भूमिका घेतलेली नाही. मराठा आरक्षणाची मागणी सरकारने मान्य करावी, परंतु इतर छोट्या मोठ्या समुदायाचा देखील विचार करावा असा संदिग्ध विचार मांडून पुन्हा एकदा त्या आरक्षणाच्या संदर्भाने संभ्रम निर्माण करण्याचं कामच पवार साहेबांनी केले की काय हा संशय निर्माण होतो. आणि मग मराठा समाज च्या पदरात काय पडलं या आंदोलनाच्या माध्यमातून आपण एक विचार करायला गेलं, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी कोण आहे हा थोडा विचार बाजूला ठेवला तर आज मराठा समाजाच्या पदरात काय पडलं हा जर प्रश्न आपल्याला पडला तर एक लक्षात येतं की या आंदोलनाच्या माध्यमातून गेल्या सात आठ महिन्यापासून वर्षभरापासून जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाच्या पाठीमागे कोण आहे हे महत्त्वाचं नाही, परंतु गरीब मराठ्यांच्या, सामान्य मराठ्यांच्या पदरात काहीच पडलं नाही हेच सिद्ध होतंय. आणि मग पडले कोणाच्या पदरामध्ये, परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र महाविकास आघाडीच्या पदरामध्ये भरघोस मतं पडली आणि महाविकास आघाडीचे उमेदवार महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक निवडून आले हे मात्र त्या राजकारण्यांच्या पदरात पडलं, सर्वसामान्यांच्या पदरात काहीच पडलं नाही हेच या ठिकाणी सिद्ध होतंय. आज आपण पाहतोय गरीब गरीबच होत आहे आणि श्रीमंत श्रीमंत होत आहे आणि अशा प्रसंगी गरीब आणि श्रीमंत मराठा अशी दरी निर्माण झालेली आज आपल्याला दिसून येते. पुढे बाळासाहेब आंबेडकरांनी काय भूमिका घेतलेली आहे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे दोन नेते एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये सत्ता येऊ शकते, मी सत्ता आणून देऊ शकतो, त्यांनी ओबीसी संघटन निर्माण करावं आणि आमच्या सोबत यावं, त्यांना फायदा होऊ शकतो अशी देखील भूमिका बाळासाहेब आंबेडकर व्यक्त करतात. परंतु जेव्हा धनंजय मुंडे असतील किंवा इकडे छगन भुजबळ साहेब असतील, हे दोन नेते ओबीसी नेते तगडे नेते आहेत, ते जर एकत्र आले तर भाजपचं नुकसान होऊ शकते असं देखील अशी देखील भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलेली आहे. भाजप सोडून सर्वांनाच आमचे दरवाजे खुले आहेत, त्यांची ताजी भूमिका आहे आणि अशा प्रसंगी त्यांनी छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांना साथ घातलेली आहे. ते एकत्र येतील का आणि बाळासाहेबांना मदत करतील का हे पाहण्यासारखं असणार आहे, परंतु हे शक्य नाही असं दिसून येते, कारण ते त्यांचा पक्ष, त्यांची विचारधारा ते सोडणारच नाहीत. परंतु छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे दोन मोठे नेते महाराष्ट्रामध्ये एकत्र आले तर ओबीसी राजकारण नव्यानं उभं राहू शकते आणि त्यासोबत दलित आदिवासी सोबत घेतले तर नव्याने एक वेगळं राजकारण महाराष्ट्रात उभं राहील. प्रस्थापित राजकारण्यांना शह देण्यासाठी छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे या नेत्यांनी एकत्र येणं हे खरं तर काळाची गरज आहे, परंतु हे एकत्र येतील का याच्यावर मात्र बाळासाहेब आंबेडकरांनी मौन पाळलेलं आहे, परंतु त्यांनी या दोन नेत्यांना साथ घातलेली आहे. एकूणच काय तर लक्षात येते, सर्वांसाठी बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचे दरवाजे खुले आहेत असं ते म्हणतात. आज घडीला मात्र मनोज जरांगेच्या सोबत आम्ही जाणार नाही अशी बाळासाहेब आंबेडकर भूमिका घेतात. बाकीच्यांना भाजप सोडून सर्वांना आमचे दरवाजे खुले आहेत असंही म्हणतात. या भूमिकेवरून येत्या काळामध्ये मनोज जरांगे, बाळासाहेब आंबेडकर आणि इतर नेते एकत्र येणे तर कुठे शक्यता नाही, परंतु छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे मात्र एकत्र आले आणि त्यांनी जर बाळासाहेबांना साथ दिली तर राजकारणामध्ये नवं परिवर्तन महाराष्ट्रामध्ये घडू शकते. धन्यवाद.